बाबा बाबा, इकडे बघा. शालूताई, घेतला काय? बाबा पापलेट खातात, पापलेट. पापलेट खाऊन खाऊन ते जाड्या उचलले. आणि पापलेट बघा, ताई सांगतात जेवायला या आमच्याकडे. जायचं का आपण? शुक्रवारी नक्की येणार ना जेवायला? शुक्रवारी, शुक्रवारी नक्की ये. शुक्रवारी, हा हा, नक्की ये. तुम्हाला जे आवडेल ते बनवा. ताजो ताजो मावरो आणले काय? हा, गाबोळीचे पोचे. वा वा, भारी भारी. ए बाबा बाबा, कवरा बोलते तिखट बनवले. घेतले तर बरोबर ठावला भरून शा. खा. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 17 सप्टेंबर आणि आज वार आहे बुधवार. तर आज छान अशी एकादशी आहे, तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, छान अशी सकाळची वेळ आहे आणि मी ब्लॉगला आपल्या सुरुवात केलेली आहे. मंडळी, आजचा ब्लॉग मी तुम्हाला आज लगेच संध्याकाळी 4 वाजता देणार आहे, कारण की काल मला बरं वाटत नव्हतं. आत्ता पण मला थोडं बरं वाटत नाहीच आहे, पण बरं फुकट गॅप पडेल आणि मग तुम्ही वाट बघत असता संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओची, त्याच्यामुळे. तर काल ना पूर्ण दिवसभर थोडंसं बरंच वाटत नव्हतं मला, असं डोकं दुखत होतं, नुसतं जड झालेलं डोकं आणि माझ्या डोक्याच्या ना नसा दुखतात. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, किती दिवस डोकंच माझं काय दुखायचं थांबत नाही आहे. आता पण तुमच्यासोबत मी बोलते ना, तर डोकं असं नुसतं जड झालं आहे माझं, का कशामुळे होते काय कळायला मार्ग नाही आहे. आणि मग असं झालं ना की मध्येच माझ्या डोळ्यातून लगेच पाण्याच्या धारा चालू होतात. तर दुपारपर्यंत जरा आराम केला आणि मग त्याच्यानंतर जी काही कामं होती माझी ती आवरून घेतली. तर चला आज बरं व्लॉग बनवते, नाहीतर मग आज तुमच्या भेटीला काही व्लॉग येणार नाही त्याच्यामुळे. तर दुपारपर्यंत जितका काही व्लॉग शूट होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपला पहिल्यांदा हा व्लॉग पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा. जेव्हा मी संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्ही छान असा व्लॉग पाहू शकाल. ओके, तर आज छान बऱ्यापैकी असं ऊन पडलेलं आहे, नाही तर 2-4 दिवस झाला ना मंडळी नुसता पाऊस आणि असं वातावरण झालेलं ना की असं वाटायचं की रात्रच चालू आहे, इतका अंधार आणि पाऊस. त्याच्यामुळे मग क्लायमेट चेंज, वातावरण चेंज झालं ना, वातावरणामध्ये बदल झाला ना की लगेच ॲटोमॅटिकली आपली तब्येत खराब होऊन जाते. आणि माझं तर लगेच काही ना काही दुखायचं चालू होतं मग वातावरण चेंज झाल्यावर. चला तर बरं, आता छानशी व्हिडिओला सुरुवात करते मी. तर आज एकादशी आहे, तर माझा एकटीचाच उपवास आहे एकादशीचा, बाकी ह्यांचा कोणाचा उपवास नाही. तर बरं चला आता एक 2-4 दिवस, 2-3 दिवस खायला भेटेल ना मच्छी मटण, त्याच्यानंतर मग नवरात्रीचा उपवास चालू होईल. मग काय घरामध्ये आपल्या 10 दिवस नॉनव्हेज काय बनणार नाही. आणि आज मोनिशने सुट्टी घेतलेली आहे, आज मोनिश कामावर नाही गेला. तर बरं जाऊन कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमधून छान अशी मच्छी घेऊन येते. आणि त्याला ना मोठा मासा असतो त्याचं डोकं खायला खूप जास्त आवडतं, आमच्या मोनिशला खूप आवडतं त्याला मोठ्या माशाचा डोका जो असतो ना त्याचा रस्सा बनवलेला. तर जाते आता कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्येच आणि मस्त माशाचा डोका घेऊन येते त्याच्यासाठी जेवायला. सो चलो आता घरातले माझे बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत आणि आता चिन्मयला उठवते कामावर जाण्यासाठी. आणि चिन्मय आमचा इतका आळशी झाला आहे ना, त्याला सकाळी असं ढोकळून ढोकळून उठवायला लागते. उठ रे बाबा, उठ रे बाबा, तरी तो पोरगा उठायला बघत नाही. आता जाऊन त्याला उठवते आधी, नाहीतर मग मी जर मच्छी आणायला गेली नाक्यावर तो झोपूनच राहील आणि मग त्याचा टायमिंग निघून जाईल कामावर जाण्याचं. सो चल आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे नाश्ता सुट्टे गेले तर बघा कसं आडवा झोपले. <laughs> चल घे चिन्मय, नाश्ता करून घे. आज आपला भाऊ घरी आहे आणि तू कामावर चाललाय चिन्मय. भाऊने सुट्टी काढले. भाऊ सांगते चिन्मयला सुट्टी करायला सांग आज. कर सुट्टी मग करतो. लिंबू पिल त्याच्यावर मग. हां, तुला लिंबू आवडत नाही ना, बरोबर. चाय आणते घे. ताई कशात?
अरे तुम्ही कशा आहात?
मस्त. का उपास बिपास का आहे का नाही?
नाही, पापलेट आहे, वाव आहे.
<laughs> जाऊ बाई, जाऊ बाई, उपास नाही का? हा ना, मला पण उपास आहे, पोरांना नाही आल्यावर.
तुम्ही काय व्हिडिओ करायला लागला?
मग आता पोरांना पाहिजे ना मच्छी. पोरा कशी एकादशी करतील? या बकराचं किती? डोक्याचे किती डोक्याचे? ए भाऊ, लाईटी बरोबर तिकडं
आज परत
जाम कालोख नुसता त्या रस्ते बिस्ते.
मंदिराला यायला गेटला.
हा.
म्हणून तू लाईट चेक कर काल.
नुसता कालोख रस्ते बिस्ते तिकडं.
एक दिवस दोन दिवस बसल्यावर कसा असतो?
हा.
कोण असते समोर?
कशाचा डोका आहे पण तो? 200 नका घेऊ, 100 रुपये घ्या. आज उपास आहे.
दे ना म्हणा काही.
हे त्याला दे पहिले.
द्या ताई, 100 रुपये घ्या. ट्रॅफिक बघा आमच्या कोपरच्या नाक्यावर. ट्रॅफिकला कशी आग लागली आमच्या इकडे. 100 रुपये का? द्या द्या, चांगलं लागेल ना ते. माझ्या मोठ्या पोराला डोकं आवडते म्हणून दिसले म्हणून. शालूताई काय घेतला? शालूताई घेतला काय? बाबा पापलेट खाता, पापलेट. पापलेट खाऊन खाऊन ते जाड्या उचलल्या. द्या ताई, द्या मला, जाऊ दे, द्या.
200 नाही घे.
आज काय जास्त गिराईक नाही आज, एकादशी पण आहे ना त्याच्यामुळे. नको, मला टाइम नाही, घ्या कामा पडल्या घरान. मी मच्छीला येणार पण नव्हतं, पण ना मोठा पोर आज माझा घरा नाही सुट्टीवरती, तर त्या तो काही भाजी खाणार नाही आज म्हणून. ताई बऱ्या आहेत ना? दोघे गप्पा गोष्टी चालल्या. हा.
ती 50 ना?
आज जिरा का गेली कुठे तुमची जिरा का? एकादशी आज म्हणून.
हा हो ना, बरोबर बरोबर.
याचा बंदोबस्त करा.
गिराईक अटकला ट्रॅफिक मध्ये. बरं
ट्रॅफिक मध्ये अटकले, कधी पायी पायी येतात, कोणी वळून जातात.
बरोबर बरोबर. यो गंजा मासा आवरा मोठा.
जो तांब आहे बघा कशी तांब आहे.
हा, चमकते नुसती चमक. टाकले ना, बघता का तुम्ही? टाकले नाही तर काय बघता का तुम्ही? बघत नाही ना, काही नाही.
आता का
लोक लोक विचारतात. संध्याकाळी 4 वाजता येईल आज, लगेच लगेच येईल. बघा, लोक सांगतात तुमच्या नाक्यावर बोलते, बाजार तरी करा मोठा लागते मच्छीचा. का बघणारी सांगतात जाम मावरा येते बोलते तुमच्या नाक्यावर.
आवरा भारी मावरा.
हा बघा, एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश.
एकदम
आज उपवास आहे म्हणून गिराईक नाही का?
गिराक कमी आहे.
हा, उपवास आहे.
एकादशी एकादशी आहे ना, मटणापैकी खातात, मावरा कमी खातात एकादशीला.
कमी खातात. मावरा तुम्ही जाम महाग देता ना म्हणून.
मावरा स्वस्त, मावरा महाग ना, मावरा स्वस्त आम्ही खाणार आहे ना नवरा तरी स्वस्त दिला.
स्वस्ता. चला, ट्रॅफिक बघा गौरी लागले, किती ट्रॅफिक झाले बघा सकाळी सकाळी. या ट्रॅफिकला तर आग लागले बरं नुसती.
होच परवा मरून तरी ट्राफिक झाली खड्ड्यात.
इथं बसता दगडा भरायच्या गाडीवाल्यांवर पटापट जाते.
गाडीवाले नेहमी बघत बघत जातात मावरा.
हो ना. काय मी खाते ना, आज उपास आहे माझा एकादशी. पोरा घराला नाही, मोठा पोऱ्या घरी आहे आज, म्हणून त्याला बच्ची घ्यायला आल्या.
कौशय वजना मोठा ना मावरा होता.
कामा कुठं आटपतान.
मज्जा मज्जा केली.
हा बरोबर बरोबर.
ते बारकी मम्मी तुझा आता स्टेटस येते का आई वर मला नाही चर्चे
हा हा, बघायचं ना, बघत नाही का तुम्ही?
बघता हो.
लावून द्यायला सांगायचं, आज 4 वाजता येईल बघा, त्या दिवशी पण टाकले. हा, 4 वाजताच येते आपला व्हिडिओ संध्याकाळी. चला, नको मशारे मावरा विकायला येतं का मशारे कसाला येतं तुम्ही?
मशेरी पण कसाची ना मावरा पण विकायची.
शी, त्या मावरान मशारे नाही का जावायची तुमची?
त्यांची कामं
दलिद्रे दलिद्रे बाया, तुम्ही मशारे बिशारे घासता मावराच्या टायमाला.
नंतर चहा पिवायचा.
हा चला ताई द्या.
काय करायचं थोडं आलं रे आलं.
कस काय काय करायचं ठेवायला? ठेवायला काय करायचं?
काही नाही, धवाचा ठेवायचा फ्रीजर मध्ये.
हा का?
हा, काढतच नाही मग तर.
हा बरोबर.
मग खराब नाही होणार. आता काही बर्फांचा मावरा ना, आता मग ताजा मावरा.
ताजा मावरा नको, मी शुक्रवारी येईन ना, पित्रांना पण मावरा नेन ताजा ताजा.
वावीला गिराक आले.
आमची शेजारी ताई आहे ती, <laughs> आमची शेजारची ताई आहे. खा खा, वाव खा, वाव खा.
खास गिराक वावी.
बाबा बाबा, ट्रॉफिक बघा मंडळी, ट्रॉफिक बघा. चाललं तरी कुठं आवरी लोक उठल्यापासून.
तो 300 आहे.
अजून 100 टाका.
घ्या, 100 का टाका अजून.
50 द्या.
नाही, एक दिवस एक दिवस कमी घेऊ तो पैसे.
50 द्या.
काय? चहा कुठला आणाल? नको नको.
पंढरपुरी चहा, असली चहा, नकली नाही.
चहा बी नको, जेवायला बोलवा ना एक दिवस मावऱ्याच्या.
आता चल ना.
आता नको ना.
आता मला पण एखादाच.
<laughs> मला पण उपास.
मस्त पापलेटा चालू.
हा, मला उपास आहे.
शुक्रवारी नक्की ये तू जेवायला आमच्याकडे.
<laughs> हे बघा, ताई सांगता जेवायला आहे आमच्या घरी. जायचं का आपण शुक्रवारी? नक्की आहे ना का जेवायला शुक्रवारी? शुक्रवारी नक्की आहे.
शुक्रवारी नक्की
शुक्रवारी, हा हा, नक्की येईल.
मग ते करू तुला पापलेट काढू वास.
तुम्हाला तुम्हाला जे आवडेल ते बनवा.
आणि याची घरा ये.
हो हो हा.
ए पोरी आमची रविवारी घरावर येते ना संध्याकाळी ये.
हा, रविवारी येऊ का? चालेल चालेल, येईल. जेवायला बनवा.
का मी चहा
नको, मटन बिटन नको, मला आवडत पण नाही. मच्छी मच्छी, पापलेट बिपलेट चला मस्त.
मुद्दाम एक दिवस या.
हा, येईन येईन येईन. हा का, चालेल, चला. बघा ताईंचा किती जीव आहे जेवायला बोलत. चला, तुम्हाला दाखवायला आल्या ताई.
इकडे बघ,
बाबा बाबा, मोठा मोठा हलवा आणला ना.
पोचे आहे, वाव आहे, पापलेट आहे, हे बघा.
हा? हे बघा, ताईंच्या जवळ पण भारी मावरा आहे नुसता. ताजा ताजा मावरो, ताजा ताजा मावरो.
जिताडी इकडे बघ, जिताडी आहे बघ.
हा, ताजो ताजो मावरो आणले काय?
जिताडी आहे.
हा.
अजून दाखवते का?
हा, दाखवा दाखवा.
अजून गाबोलीची पोचे आण बघा.
हा, गाबोळीचे पोचे, वा वा, भारी भारी. कसे आहेत पोचे?
पोचे 100ला एक आहे.
100 रुपयाला एक आहे, 500 रुपयाचे पाच.
हा, आणि सुरमई आहे.
हा, सुरमया.
छोटीवाली, छोटीवाली 200ला, मोठीवाली 400ला. जाऊ दे, सेल लावले सेल.
अच्छा. सेल सेल, आज मच्छीचं सेल, एकादशी आहे म्हणून का सेल लावले आज?
हा, आणि वाव आहे पिवली.
हा.
आणि काट्या आहे.
काट्या, काट्या कशा नाही काट्या?
काट्या 200ला दोन.
भारी बघ, काट्या पण मस्त आहे एकदम. बा बाबा, चला आता घेतलाय मी, बगर घेतलाय.
आणि हे मासे हे बघा, हे 100ला आहे. चांद मासे.
हा, चांद मासे 100 रुपयाला तीन, मोठे मोठे आहेत. आज काय आज काय सस्ता लावले काय नुसतं मावरा?
दोन्ही पण 100ला. तुम्ही घेतला मावरा?
घेतला मी, बगर घेतलाय.
तुला काय सांगू मी, तू आमच्या बरोबर होता ना आपली गावात.
उपास आहे, उपास आहे आज म्हणून. आता मी इकडे पुढे आलोच नाही, तिथंच घेतला मी नी.
चिंबोरा पण आणि बघ.
हे बघा, चिंबोऱ्या पण आहेत. पित्राना पित्राना येऊ पित्राना.
हा, 100ला एक.
हा, पित्राना येऊ हा का चिंबोऱ्या बिंबोऱ्या घ्यायला. चला आता. वडा ये क्या? इडली नहीं है? इडली नहीं है? दे दो मुझे. 25 का चार है, दे दो. चार डोसा दे दो. और इडली कैसा है? 20 रुपये का कितना? 25 का चार दे दो. कोपरच्या नाक्यावर मस्त इडली वड्याची गाडी पण आहे. पूरा दिन रहता है क्या? पूरा दिन 1 बजे तक रहता है.
7 बजे
ओके. <laughs>
गोडाऊन.
नाही, जाऊन आले बाबा नाकावर आणि इतका प्रचंड ऊन पडलं आहे ना, असं एकदम दमायला झालं मला. आणि हातामध्ये त्या 2-3 पिशव्या होत्या सामानाच्या, नाक्यावरून डायरेक्ट मी इथे इथपर्यंत चालत आली, दम लागला जसं नुसतं. तर मग भाजीच्या दुकानातून येताना मस्त भुईमुगाच्या शेंगा घेऊन आली आहे आणि मुळ्या घेऊन आली. मोनिशला आमच्या मुळ्या खूप जास्त आवडतात आणि तो असाही दिवसभर घरात नसतो. सकाळी एकदा त्यांनी 8 वाजता घर सोडलं ना की तो त्याचं यायचं काही टायमिंग नसतं रात्री घरी. मग तो संध्याकाळी 8ला पण येतो, 6ला पण येतो, नाहीतर मग 12 वाजता पण येतो. असं मग त्याचं येण्याचं टायमिंग नसतं, त्याच्यामुळे त्याला काही खायला पण भेटत नाही. असं म्हणजे जे काय मी टिफिनमध्ये देते तेच खातो. आज बरं घरी आहे तर त्याला मुळ्या आवडतात, तर मुळ्या पण घेऊन आली आहे भाजीच्या दुकानातून. आणि भुईमुगाच्या शेंगा आणल्यात आणि दुसरं इडली वडा आणि डोसा आणल्यात त्यांना खायला. चला आता मी मच्छी घेऊन आले तर मच्छी वगैरे धुवून घेते आणि लगेच जेवण बनवायला घेते. इथे शेंगा आणल्यात मच्छीमध्ये टाकायला आणि या मुळ्या, प्लस इथे काय हा इथे माशाचा डोका <laughs> आणि इथे भुईमुगाच्या शेंगा आणल्यात उपवास आहे म्हणून. आणि हा यांच्यासाठी नाश्ता घेऊन आले आता. बघा मंडळी, इथे मस्त मच्छीचा डोका आणलाय आणि आता यांना लावले कामाला मी नाही. बरं धुवा, माझा आहे उपवास, ज्यांना खायचं त्यांनी धुवून द्यायचं मला मावरा. हे बोलले बाय देतो तुला, मी टेन्शन नको घेऊ बोलते. करा मग, तुम्हालाच खायचा, तुमच्या पद्धतीच्या करा. असं पण तुम्हाला नॉनव्हेज भारी बनवता येते, व्हेज सगळा घोटाळा करून ठेवतो तुम्ही. बनवा तुम्ही बनवा. 100 रुपयाचा बगर दिलाय तो आज, बरा आहे का 100 रुपयाचा? आज मच्छीवाल्या जाम, मच्छी जाम होती नाक्यावर ताईंची जवळ, पण गिराईक नव्हतं कोणी आज उपवासाच्या मुला. हे बघा आता घेतलं तर इथे मस्त तांदूळ निवडायला. तांदूळ निवडायची काही गरज नाही, विकतचे तांदूळ असतात, त्याच्यामध्ये काही खडे बिडे काही घाण नसते, तरी पण मी सुपामध्ये घेऊन थोडेसे हे करते. चला आता घेते जेवण बनवायला. आणि दुपारच्या वाजले 12:15. मोनिशने नाश्ता केलाय कांदे पोह्यांचा, तसा जाऊन तो झोपलाय. बरं जाऊ दे, झोपू द्या, आज तर सुट्टी पण काढली त्याने, तर आराम करू द्या. चला आता मच्छी मस्त धुवून घेतली आहे, त्याच्यामध्ये आता टाकते बटाटा, शेंगटाच्या शेंगा, तेलामध्ये ठेवल्या मस्त वाटण शिजायला. वाटणामध्ये घेतलेला अद्रक, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतला आहे. चला आता टाकून घेते आगरी मसाला, हळद. वाटण शिजलंय, वाटण शिजलंय आता तेलावर मस्त. आता टाकूयात आपण मच्छी.
चला आता एकीकडे भात आणि एकीकडे आता मच्छी लावलेली आहे शिजायला. या शेठ, तुमचा शेठ तुमचा फोन लावलेला कधीपासून, तर मोबाईल तुमचा व्यस्त येत होता.
इथे इथे कुठे चालली शेपूट
ओ छोटे सरकार, फोन व्यस्त कुठं असते तुम्हाला फोन गेल्यावर? 1:30 वाजला तरी पोऱ्यावर जेवायला येत नाही. आज पण जाते का काय जेवायला बरं बाहेर? इथे बघ, आज काय बनवलं असेल जेवायला चिन्मय?
अरे बाबा यांनी सोपा घाण केला जाता जातो.
बाबा पुस, तुला मारेन मी आता, तुला. तू पुस लवकर,
Very good Sonu, very good, nice,
लवकर कपडा आणा, पुसून काढते, चापटवेन तुला सोनू.
very good. कपडे
त्याला नाही, त्याला नाही, चिन्मय फडका घे, योगे योगे, खराब आहे हो घे पुसा.
त्याला
फोन लावते तुझा कधीपासून पप्पा, तर तुझा फोन व्यस्त आहे. काय बोलते? मासा तरी कुठला आणलाय? बगर आणले, बगर. भाऊला आवडते ना तुला. असं कसं जेवण घेतलं चिन्मय वाढून? शेंगदाणे शेंग नाही घेतली? नाही आवडत का? त्याने सुट्टी काढली. तो सकाळी मला सांगत होता तू झोपलेला, म्हणजे चिन्मयला सांग सुट्टी करायला. म्हणजे त्याने सुट्टी केली तर गेले, तुला पण सुट्टी करायला लावत होता आज. असाच जाऊन झोपला तो सकाळपासून. चिन्मय कशी लागली मच्छी? कंच्या माशाचा डोका आहे त्याच मी विसरलो आता. <laughs> मच्छी आणायला जाते मी नाक्यावर, तुम्हाला मावऱ्याचे नावच माहिती नाही. बाबा बाबा इकडे बघा.
इकडे बघा सगळं.
काय
माणसाने खावायचं, पोट भरून खावायचा, खावायचाच नाही आणि उपाशी राहायचा.
बाबा बाबा, अरे पण आवरा, काही लिमिट असते खाण्याचा. हा लिमिट नसते.
आपल्याला लिमिट नसतं.
आगवण लागेल का एखाद दिवशी.
आपल्याला
तिकडे बघा ना, मच्छी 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 घेतले गैर गेले. तू का जेवते नुसता रस्साच ना भात? देऊ का मच्छी आहे? आणते थोडंसं देऊ मग इच्छा आहे ना, मग खा ना.
एक बोटी आण.
पप्पांचा कसा बघ फुल काम एकदम. <laughs> घे बस, एक का दुसरा पीस आणू?
बस झाला ते काय.
शेंगा देऊ का?
नको.
नको तो आणते.
पाणी आण, पाणी.
कवला बोला आता, परत बोला कवला बोलते. बाबा बाबा कवरा बोलते तिखट बनवले, घेतले तर बरोबर ठावला भरून शा खाली काय
खाले काय अजून? एकच घास मला हे बघ, जळायला लागली गाठी.
खाला नाही तर मग तुम्हाला समजलं कसं तिखट लागते ते. हो जरा लागली लगे.
इथे इथं ना त्याला पण तुम्ही त्याला कुठं
खरंच मी खरा जाम तिखट झाले. तुम्ही तर बरं एक पाण्याचा एक घोटपण नाही पिला गावच्या आवरा अख्खा ताट खपवला भाताचं तर.
पाणी नाही, पाणीच नाही देत.
मग पाणीच नाही, पाण्याचा पाणीच नाही आपल्या घरामध्ये. 3 दिवस झाले नळाला पाणी ये नाही.
वरचा झाला.
बाबा बाबा, जास्त तिखट आहे.
एकच घास मध्ये एकच.
हे बघा, आता इथे मस्त शेंगा धुवून आता उकडायला ठेवते. मंडळी, आता शेंगा पण ठेवतो उकडायला माझ्यासाठी. आणि आता हे जेवायला बसले, अजून चिन्मय जेवून आणि कामावर पण गेलं लगेच. होय, चिन्मय जेवला ना लगेच पळाला तसाच, 2 मिनटं पण थांबला नाही तो.
हो ना.
<laughs> इतक्या घाईमध्ये गेला ना तो, कधी जेवणाचं ताट पण नाही उचलला, नाही तर ताट वगैरे उचलून बेसिंगमध्ये नेऊन ठेवतो.
असं ते काम.
जेवला, हात धुतलात बाहेरच आणि तसाच पळत गेलाय तो.
ते असेल का?
हां, काम असेल म्हणून. तर चला आता मनुषला पण उठवते जेवायला. मी त्याला फोन केलेला, तो बोलला थोड्या वेळानंतर येतो. मी सकाळी नाश्ता करून गेलाय ना, कांदा पोहे खाल्ला तर कसं जाऊन झोपला येतो. आणि यांना मच्छी जाम तिखट झाली आज, बोलते जाम तिखट लागते. काय माहिती कशी तिखट लागायला, तुमचं तोंड बीट आला असेल.
हट.
हाट बोलते. हा, मग तोंड पण येते ना.
हा.
तोंड कोणचं येते? जे गुटखा बिटका खातात त्यांचं येते. तुम्ही तर काय गुटखा बिटका काय खातच नाही, प्रश्नच नाही तोंड यायचं.
तुझी चूक तू मान्य करणार नाही ना.
बाबा बाबा बोलते चुकी मान्य करणार नाही. मग मसाला थोडा जास्त पडला असेल.
त्यांनी पण सांगितलं मका तिखट आहे.
हो, चिन्मय पण नंतर बोलला, म्हणजे तिखट आहे, पण चिन्मयने एक घोट पाण्याचा नव्हता पिला. जेवण संपलं तरी पण, जेवण झालं त्याच्यानंतरच त्याने पाणी पिला. चला आता असं तिखट झाला असेल थोडंसं, कारण की मसाला मी थोडंसं जास्त टाकलेला त्याच्यामुळे. तर आता मी करते इथे ब्लॉगचं एंड, कारण की 2 वाजून गेलेले आहेत आणि मला व्हिडिओ एडिट करून ती लगेच तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता द्यायची आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसं वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.